नागपंचमी दरवर्षी श्रावण महिन्यात शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरी केली जाते. असे मानले जाते की या दिवशी नागपंचमीची पूजा केल्यास नागदेवता प्रसन्न होतात आणि सर्पदंश होण्याची भीती नसते. नागपंचमीचा सण देशाच्या विविध भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जाते. श्रावण महिना हा शिवाचा आवडता महिना आहे. या महिन्यात शिवाशी संबंधित बहुतेक सण साजरे केले जातात, ज्यात मंगळागौरी व्रत, कुलपी जयंती, नागपंचमी यांचा समावेश आहे. श्रावण महिन्यात वर्षा ऋतू असतो. पावसाळा सुरुवात झाल्यामुळे साप, विंचू यासारखे जीव घरात घुसतात. त्यामुळे भीती व अडचण वाढते. यावर मात करण्यासाठी औषधी वनस्पती माहिती देतो, ज्याच्या वासामुळे साप पळून जातात. त्याचबरोबर या वनस्पती इतर अनेक फायदे आहेत. सापांना घरातून काढण्यास सर्पगंधा नावाची वनस्पती वापरली जाते. ही वनस्पती सापांचा शत्रू मानली जाते. साप त्याच्या आसपास फिरकत नाही. जर ही वनस्पती आपल्या आजूबाजूला लावली तर साप कधीच येणार नाही. सर्पदंश होण्याची भीती राहणार नाही. या वनस्पतीला मुळे केवळ सापच नाही तर इतर विषारी प्राणी घरामध्ये प्रवेश करत नाही. ग्रामीण भागात बरेच लोक याचा लाभ घेत आहेत. सर्पगंधाच्या मुळामध्ये रेसरपिन नावाचे अल्कलॉइड आढळते. ते उच्च रक्तदाबासाठी एक परिपूर्ण औषध आहे. याशिवाय आणखी 26 अल्कलॉइड्स आढळले आहेत, जे विविध रोगांच्या उपचारासाठी वापरले. याच्या मुळापासून तयार केलेल्या राखेत potassium carbonate, folate, silicate, लोह आणि मॅंगनीज असतात, जे औषध म्हणून वापरले जातात. तसेच याचा उपयोग कफ आणि वात शांत करण्यासाठी सुद्धा होऊ शकतो. याच्या वापराने पित्त वाढते आणि अन्नामध्ये रस निर्माण होतो. या वनस्पतीचे वर्णन चरकाने 1000 ते 800 ईसापूर्व केलेले आहे. सर्पगंधा या संस्कृत नावाचे सर्पदंश आणि कीटकांच्या चाव्याच्या उपचारासाठी एक फायदेशीर विषनाशक म्हणून केला आहे. आयुर्वेदात औषधी वनस्पतीचा उल्लेख मोठ्या आजारांसाठी आणि लहानशा शारीरिक समस्यांसाठी केला जातो. अशीच एक वनस्पती म्हणजे सर्पगंधा. याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे, पण तिचे गुणधर्म आणि फायदे आश्चर्यकारक आहेत. त्याच्या नावाप्रमाणे सर्पगंधाचा उपयोग साप चावल्यावर उपचार करण्यासाठी शतकानुशतके केला जाते. यामध्ये असलेले घटक विषाचा प्रभाव कमी करतात. आयुर्वेदात सापच नाही तर कोणत्याही विषारी कीटक चावला तर याचा उपयोग केला जातो. शतकानुशतके सर्पगंधा औषध म्हणून वापरले जात आहे. याचा वापराचा जुना पुरावा 3000 वर्षापूर्वीचा आहे. ही एक बुरशीसारखी वनस्पती आहे.
याची मुळे पातळ आणि खूप खोल असतात. कधीकधी याची खोली 20 ते 25 इंच असते. या वनस्पतीला साधारणपणे नोव्हेंबर डिसेंबर फुले येतात. त्याची फळे काळ्या व्हायलेट रंगाची असतात. या झाडाची उंची जास्त नाही. याचे पाने वरून गडद हिरवी आणि खाली हलकी हिरवी असतात. सर्पगंधा मुळांचा उपयोग औषधामध्ये होतो. हे मूळ दिसायला पिवळे असून त्याला वास येत नाही. सर्पगंधाचे मूळ चवीला कडू व तुरट असून पोटाला गरम करते. चला तर पाहूया सर्पगंधाचे फायदे. ही वनस्पती आरोग्यासाठी फायदेशीर आहे. या नैसर्गिक औषधी वनस्पतीचा गुणधर्माच्या आयुर्वेदामध्ये पोटापासून हृदयासारख्या समस्या तसेच मासिक पाळी आणि लघवीसंबंधी समस्या उपचार करण्यासाठी वर्णन केले आहे. लहान मुलांमध्ये होणाऱ्या या आजाराला डांग्या खोकला असे म्हणतात. ही समस्या 5 ते 15 वयोगटातील मुलांमध्ये अधिक दिसून येते. हा जलद खोकला सतत येतो आणि शेवटी मुलांना उलट्या होतात. सर्पगंधा चूर्ण मधासोबत नियमित सेवन केल्याने या आजारापासून आपल्याला आराम मिळू शकतो. सर्पगंधा चूर्ण जुलाब, उलट्या, कॉलरा यामध्ये फायदेशीर आहे. कोमट पाण्यासोबत याचे सेवन केले तर जुलाब, उलट्या आणि पोट शांत होते. पोटाशी संबंधित जवळपास सर्व समस्यांवर सर्पगंधा फायदेशीर आहे. याचा सेवनाने रक्तरंजित आमांशावरही आराम मिळतो. प्रसूतीच्या काळामध्ये स्त्रीला कित्येक तास आकुंचन होत नसेल तर तिला सर्पगंधाच्या मुळाचा उष्टा द्यावा असे सांगितले जाते. यामुळे गर्भाशयात आकुंचन होते, सामान्य प्रसूती सुलभ होते. आयुर्वेदात सर्पगंधाचे फळ सुकवून त्यात आले आणि काळा मीठ बारीक करून द्या असे सांगितले आहे. याचे नियमित सेवन केल्याने मासिक पाळी नियमित होते. यासोबत वेदना, अस्वस्थता, अतिप्रवाह इत्यादी समस्या या काळात नियंत्रण राहतात. सर्पगंधा रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी आयुर्वेदात सुप्रसिद्ध औषध आहे. हे फायदेशीर आहे. त्याचबरोबर हृदयाचे ठोके नियंत्रित ठेवण्यावर सुद्धा याचा फायदा होतो. अनेक वेळा कोलेस्ट्रॉल किंवा इतर कारणामुळे रक्त घट्ट होऊन मेंदूपर्यंत नीट पोहोचू शकत नाही, त्यामुळे ब्रेन हॅमरेज होऊ शकते. सर्पगंधाच्या सेवनाने यावर आराम मिळतो. तुमच्या आरोग्यासाठी चांगलं झोप खूप महत्त्वाची आहे.
महत्त्व पुरेशी झोप घेतल्याने तुमचे हृदय, मेंदू, यकृत आणि मूत्रपिंडाच्या आजारापासून संरक्षण होते. पण अनेकांना निद्रानाशाचा सामना करावा लागतो. त्यामुळे त्यांची मनस्थिती आणि आरोग्य दोन्ही खराब राहतात. या समस्येत सर्पगंधा फायदेशीर मानले जाते. यामुळे मनावरील ताण दूर होतो आणि स्नायूंना आराम मिळतो. यामुळे चांगली आणि आरामशीर झोप लागू शकते. तसेच त्वचेच्या बहुतेक समस्या उद्भवतात, कारण त्यातून विष बाहेर येऊ शकत नाही. सर्पगंधामध्ये उष्णता कमी करण्याची प्रवृत्ती आहे, म्हणून ते त्वचेला नुकसान करणारी रसायने काढून टाकते आणि तुम्हाला स्वच्छ आणि निरोगी त्वचा ठेवण्यास मदत करते. शरीरातील विषारी रसायन काढून टाकण्याची प्रवृत्ती सर्पगंधामध्ये आहे. सर्पगंधा औषध हृदयाच्या आरोग्याचे घातक रसायन काढून हृदयाला दीर्घ आयुष्य देण्यासाठी मदत करते. सर्पगंधा औषधी वनस्पती साप, विंचू, कीटक व इत्यादी विषापासून आराम मिळवून देण्यासाठी फायदेशीर आहे. असे मानले जाते की सर्पदंश झाल्यास त्याचे मूळ पाण्यात घासून प्यायल्याने आपल्याला आराम मिळू शकतो. त्याचप्रमाणे काही लोकांनी औषध म्हणून याचा वापर करू नये. कोणी कोणी वापर करू नये पाहूया. स्तनपान करणाऱ्या माता आणि गर्भवती महिलांनी याचा वापर करू नये. तसेच जे लोक दीर्घकाळ आणि नियमितपणे दारू पितात त्यांनी देखील याचे सेवन करू नये, अन्यथा याचा मूत्रपिंडावर विपरीत परिणाम होऊ शकतो व आपल्या शरीरावर उपाय होण्याच्या ऐवजी आपल्या शरीरावर अपाय होऊ शकतो.